हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे ना आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि एक मे महाराष्ट्र दिवस. तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आहे ना प्रत्येक वर्षी सुट्टी आहे. <laughs> म्हणजे एक मे आणि महाराष्ट्र दिवसाची सगळ्यांनाच सुट्टी असते. तर एवढं बरं आहे, यांना दरवेळेला दरवर्षी सुट्टी असते. तर आज आहे ना मस्त छान छान अशी भेळ बनवली, सांद्री वगैरे असं नाश्ता वगैरे सगळं चालू होतं, त्याच्यामुळे स्वयंपाकाला थोडं उशिराच लागली. आणि आता इकडं मी काजूची भाजी बनवून घेते आणि त्याच्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे किसून आणि थोडासा खडा मसाला, लसूण, काजू, तेजपत्ता वगैरे म्हणजे खडा मसाला आणि कांदे असं सगळं हे ना भाजून घेणार आहे. तर आधी खोबरं भाजून घेतलं, त्याच्यानंतर कांदे भाजून घेतले आणि मग गॅस आहे ना बंद करून किंवा मग एकदम कमी गॅसवर आपल्याला खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर कढई गरम असते, असं पण आपण भाजूच शकतो. तर असं पाहतो मी आता खडा मसाला छानपैकी मी भाजून घेतला. आणि हे भाजलेले सगळे मसाले ना थोडेसे थंड होऊ दिले मी, तोपर्यंत भात लावून दिला साईडला. आणि आता मिक्सरमध्ये मस्त असं वाटण करून घेते आहे. वाटण झालं त्याच्यानंतर आता आपण भाजी करायला घेऊया. आणि आज ना माझ्याकडून थोडीशी चूक झाली, काय ते सांगते पुढे. आता तेल घेतलं आहे कढईमध्ये, जिरं राई टाकून घेतलं आणि जो आपण वाटण करून घेतलेला होता ना सगळा मसाला तेलामध्ये टाकून घेतला आणि तेल सुटेल तोपर्यंत छानपैकी परतून घेतलं. तर आता मी शूट करत होती आणि साईडला मी कॅमेरा लावून ठेवून दिलेला होता, पण हे सगळं मी केलं आणि कॅमेरा पॉज केला. म्हटलं एवढं तेल सुटेपर्यंत आपण कॅमेरा कसं काय चालू ठेवायचा, जेव्हा चटणी मीठ मसाला टाकेल तेव्हा सुरू करू म्हटलं. तर झालं असं की पूर्ण काजू पण टाकले गेले त्याच्यामध्ये, चटणी गरम मसाला काय ते टाकलं गेलं, परतलं गेलं. आणि त्याच्यानंतर मग मला लक्षात आलं की म्हटलं आपण कॅमेरा ऑनच केला नाही. पण तुम्ही लक्षात घ्या, त्या त्या मसाल्यामध्ये मी टाकला आपला क गरम मसाला, चटणी आणि परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये काजू टाकून दिलं, थोडंसं ग्रेव्हीसाठी पाणी टाकलं आणि थोडंसं पुन्हा आणखीन तेल आलं तेव्हा आपण थोडीशी साय टाकून दिली. अशी रेसिपी आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलीच असेल.
आणि सोबत मला करायचा होता लच्छा पराठा. तर लच्छा पराठासाठी कणिक मळताना त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, मीठ टाकलं. काही जण ओवा तीळ टाकतात, मला प्लेन लच्छा पराठा बनवायचा होता. आणि त्याच्यानंतर जशी आपण पोळी लाटतो ना, पाच दहा मिनटं भिजून ठेवली कणिक आणि त्याच्यानंतर पोळी लाटून घेतली मोठी. आणि पोळीवर आहे ना वरतून असं तूप किंवा तेल आपण लावून घेऊ शकतो. मी तूप लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याचे लच्छे असे पाडून घ्यायचे होते आपल्याला. असं म्हणजे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लच्छा पराठाची टेक्निक आहे. काही जण कापून वगैरे पण करतात. तर आपण अशी ना वाळून वाळून एक एक पूड अशी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना पूर्ण गोल असं आपल्याला बनवून घ्यायचं पूर्ण लाटी हे. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पीठ लावून पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना आहे ना जास्त जोर लावून लाटणं नाही फिरवायचं, म्हणजे ते जे लच्छे आपण वरती केलेले आहेत ना तर ते मग मिक्स होऊन जातात आणि लच्छे लच्छे मोकळे दिसत नाही मग. तर त्याच्यासाठी असं अद्धर अद्धर आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि मग शेकून घ्यायचं आहे तूप किंवा तेल टाकून. हॉटेलमध्ये आम्हाला जायचं नव्हतं आज, घरीच असं छानपैकी मीच मस्त काजूची भाजी बनवली, लच्छा पराठा, भात असं करायचं होतं. आणि संध्याकाळी असंही म्हणजे आता आम्हाला चार वाजता जेवणासाठी आणि संध्याकाळी जास्त भुका नव्हत्या कोणाला, त्याच्यामुळे मग थोडं लाईट लाईट फक्त आम्ही काहीतरी बाहेर खाणार होतो. तर म्हटलं चला आता, कारण दोन तीनच दिवस तर झाले आम्ही तुम्हाला शेअर केलंच होतं, मी सगळे पॅ कॉलनीसोबत पार्टीला गेलो होतो बाहेर जेवणाला. तर मग नेहमी नेहमी हॉटेलचं पण काय बोर होऊन जातं. घरीच मी छान भाजी बनवली ना काजूची, इतकी आवडली सगळ्यांना. तर <laughs> म्हणजे काय स्वतःचं कौतुक करावं, जाऊ दे आता. <laughs> तर आता लच्छा पराठा तुम्ही बघताय मस्त असा कडक शेकून घेतला आणि तयार आहे आपला लच्छा पराठा. तर काजूच्या भाजीसोबत मस्तपैकी भात आणि हा लच्छा पराठा. तर छान जेवण आटोपले आणि पार्लरमध्ये क्लायंट आलं. तर ह्या पिल्लूच्या मम्मीचं काम होतं पार्लरमध्ये, पण तिचं चाललं होतं माझ्याच आयब्रो कर. आयब्रो करायचे पकड मग
व्यवस्थित पकडून बस, नीट नीट बस नीट.
समोरून घे ना तिला.
हा आता करा.
हम्म बापरे, दुखतंय का?
इकडची पण इकडची पण
दुखतंय का? दुखतंय? आता ही पण करू का? ही पण करू?
धर, इकडची धर बेटा. आता कसं बेटा,
ही तिकडची जरा. काय केलं आपण? बघ बरं छान झाली का?
कशी झाली बघ तर,
छान झाली ना?
अरे माझी पिऊ तर सुंदर दिसायला लागली.
बाई ग किती छान दिसते आता.
बघ बरं आरशात जाऊन बघ, जवळ जाऊन बघ. काढू हा
ते सांग मावशीला, सांग कशी झाली म्हणा.
कशाची
माया.
छान झाली ना?
कशी झाली आयब्रो?
पुन्हा येशील हा माझ्या पार्लरमध्ये आयब्रो करायला. हा?
तर आता थोडीशी तयार झाली मी, म्हणजे फक्त लिपस्टिक लावलेली आहे आणि आपल्याला निघायचं आहे मस्त. इथं अमळनेरमध्ये ना एक ठिकाण आहे असं थोडंसं, म्हणजे तिथे छान वाटतं नेचर वगैरे असं, अंबारोशी टेकडी म्हणून. तर तिकडं जाऊ आपण. हे का बरं घुसत नाही घुसलं. हे पाहि कानातले तुम्हाला खूप जास्त आवडतात ते, तुम्ही विचारतात सोन्याचे आहेत का, सोन्याचे आहेत का, सोन्याचे नाही ते साधेच आहेत.
आणि ते कुठे गेलं? आपण अजून एक घेतले नव्हते का अशाच टाईपचे?
काय माहिती कुठे ठेवलेले.
शृंगारवरून बघ, फ्लावर होतं त्याला.
चला, आज वेणी घातली मी मस्त.
किती जाड वेणी डायरेक्ट.
हम्म. आणि ही माळ आहे ना, आणि ही माळ घातली पहा मी.
मला देऊन टाक ना. ती स्त्रीची चोटी कशी होती?
ही आपण तिकडे गेलो होतो ना, कुठं ग ते, श्रीवर्धन, श्रीवर्धनला आम्ही थोडीशी शॉपिंग केली होती ना, तर तिथून घेतली होती ही शंभर रुपयाला.
वर्धन.
मस्त आहे ना?
नाही ग, हरिहरेश्वरच वाटत.
नाही, श्रीवर्धन होतं ते.
ते नाही का ग समुद्राचं लाट, तिथं तू भडकली होती.
हा हा हरिहरेश्वर होतं वाटतं.
हा.
हा हा चला चला मग निघूया आता.
मग भाऊ
काय?
हे माझं सिम्बा, माझं खूप जीव याच्यात. इथे असं वाटतं जसं घाटामध्ये
उन्हाळा असल्यामुळे तुम्हाला थोडंसं असं तिकडं सुकलेलं गवत वगैरे असं दिसत असेल. थोडी हिरवळ कमी आहे पण तरी खूप झाडं वगैरे तिकडं आणि छान वाटतं असं डोंगराळा भाग आहे. आणि पावसाळ्यात तर इतकं सुंदर दिसतं ना. याच्या आधी शेअर केलेला आहे मी तुम्हाला इथला पावसाळ्यातला व्हिडिओ. हे पहा, हे जे सगळे लाईट वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला, हे अमळनेर आहे पूर्ण, तिकडून आलोय आपण असं.
ए येते का?
हम्म.
आहे का काही खायला?
नाही ना बेटा, काहीच नाही आणलं मी. गिर गाय का हो ही?
म्हणजे ग
गिर गाय तिची जात. छान केलंय पण त्यांनी.
बापरे, मम्मी बघ मला हात लावत होती ती.
हो ना,
पहिल्यांदा कोणता अशा गाईला हात लावला मी.
हो ना. <laughs>
गाई पण खूप क्यूटच आहे.
किती भारी आली ती माझ्याकडे मम्मी. तिला पाडून घ्यायचं.
पाळून घेऊ ना मग.
तिथं पाणी ऑलरेडी तुला वाटत.
पाळ पाळायचं का म्हणे, पाळायचं
पाडून घ्यायचं बुवा.
हां हां.
म्हणजे <laughs> आपल्याकडे गाय घ्यायची का असं. ही पण आहे इकडे एक होती आपल्याकडे, आबा बाबांकडे होती ना.
हा साखरू. अजून ती एक नव्हती का मी तिच्यासोबत खेळायची बघ.
आणि मी कॉलेजला जायची तेव्हा तांबू गाय होती, तांबू.
तांबू बरं तब्बू.
हो, जायचं ना आपल्याला तिकडं.
आता आलोय आम्ही आईस्क्रीम खायला, आईस्क्रीम पार्लर. आईस्क्रीम वगैरे खाऊ.
आवाज नाही ना तो द्यावा लागेल. बाय.
कॅमेरा पुसून घ्या तुमचा.
माझं चुकलं गणित.
अ
काजू मागवायची, व्हॅनिला मागवलं गेलं माझ्याकडं.
कोणती घ्यायची होती?
काजू.
<laughs> अजून मागून घ्या ना मग.
ओ ये बघ.
तू कोणती मागवली?
मावा.
मला ना तुला मावा.
माव तू काय मागवलं?
चोकोबा.
मला मावा मागवायची होती आणि मी मावाच मागवली. मला मावाच आवडते जास्त.
अय, नीट खाय ना, पडेल ना ते.
मला मधलं नाही आवडत, बागचं मागचं आवडतो.
मला ते मला ते
ते टाकून देतो तुला.
आता आम्ही इकडे आलेलो आहे पाणीपुरी खाण्यासाठी आणि इथलीच आम्ही खातो नेहमी. एकदम मस्त अशी पाणीपुरी
आम्ही सांगतो,
राधिका.
आम्ही आलेलो आहे राधिका पाणीपुरी सेंटर.
गणेश हॉस्पिटलकडे. गणेश हॉस्पिटलकडे ती.
स्टेशन रोडला आहे आणि राधिका पाणीपुरी म्हणून आहे.
ती अ, गणेश हॉस्पिटलच्या स- लाईनीला आहे.
हा, गणेश हॉस्पिटलच्या समोरच आहे इकडं.
लाईनीला.
एकदम मस्त अशी पाणीपुरी. तर चला मग आता खाऊया. आजच्या व्हिडिओमधून आहे ना तुमच्यासोबत छोटासा संदेश मला द्यायचा होता. तो म्हणजे असं काही नाही आहे की आपलं काही असलं तर मोठं सेलिब्रेशन केलं तरच आपल्याला आनंद मिळेल किंवा मग महागडे गिफ्ट्स घेतले तरच आपल्याला आपण खुश होऊ किंवा काय. अशा या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्याच्यातून आहे ना आपल्याला भरपूर आनंद मिळतो आणि आयुष्य खूप सुंदर आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा पण आनंद आपण घेतलाच पाहिजे.
आता मस्त पाणीपुरी वगैरे खाऊन आलो आम्ही आणि इकडं थांबलेलो आहे जरा वेळ, कारण इथं आहे ना माझी मैत्रीण येते ट्रॅव्हल्समधून आणि ती सुरतला जाते, तर इथं पाच मिनिटासाठी ट्रॅव्हल्स थांबणार आहे आणि तिला भेटायचं आहे मला, त्याच्यासाठी थांबली इथं. आणि मी जवळजवळ अठरा ते वीस वर्षापासून भेटलेली तिला, तर ती आता भेटणार आहे मला.
नाव
रेखा,
रेखा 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 रेखा.
कब से तुझे नहीं देखा. <laughs> चला मग तिची वाट बघतोय आम्ही, आल्यावर मग भेट घालवतो तुमचीवाली.
मी फर्स्ट टाइम रेखा मावशी.
आज आमच्या लग्नाला तेरा वर्ष कंप्लीट झाले. दोन हजार बारामध्ये लग्न झालेलं होतं आणि असा हा तेरा वर्षाचा प्रवास खूप छान गेला. कधी दुःखात, कधी आनंदात, कधी <laughs> असं म्हणजे चढ उतार असं चालूच असतं. रात्र तिथं दिवस असतेच. आणि असे हे तेरा वर्ष खूप छान गेले आणि असेच पुढचे अजून सगळे वर्ष असेच जावो यांच्यासोबत, अशी देवाचरणी प्रार्थना करते. तर आता आली मी घरी. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि भेटली मी माझ्या बालपणाच्या मैत्रिणीला. आम्ही बारावीपर्यंत सोबत होतो आणि खूप छान वाटलं. पहिले तर मी तिच्याकडे पाहतच राहिली, कारण मी तिला तेव्हाच पाहिलेलं, बारावीत असलेलं होतं तेव्हाच, आणि आता पाहिलं म्हणजे जवळजवळ एकोणावीस ते वीस वर्ष झालेले आहेत आम्हाला एकमेकांना बघून. म्हटलं की ती चेंज होऊन गेली, कारण माझ्या नजरेमध्ये तिची तीच बारावीमधली जी जी छबी आहे ना तीच होती माझ्या डोळ्यामध्ये. आणि आता मी पाहिलं तर कसं वय होत चालतं तसं थोडे थोडे श शरीरामध्ये चेहऱ्यामध्ये चेंजेस होत चालतात. तर तिला म्हटलं बदलली ग तू थोडीशी, पण छान वाटलं भेटून, मस्त वाटलं. आता आलोय घरी. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया. पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा बरं का, आणि कमेंट पण करा, आणि अजून तुमच्या मित्र मैत्रिणी आई बहीण सगळ्यांसोबत शेअर पण करत राहा व्हिडिओ. आणि अजून तुम्हाला काय पाहावंसं वाटतं ते पण मला कमेंट करा, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
आणि प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, आणि आपल्याला लवकरच एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्या चॅनलवरती, तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या माझ्यासोबत. चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.